नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश दादा सोळंके यांची मराठा आरक्षणाच्या संदर्भात प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर राज्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटलेला आहे, या माजलगाव मतदारसंघाची मराठा आमदार म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे?
गेल्या 40-45 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली फार मोठा संघर्ष उभा राहिलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज आरक्षणाची मागणी करतोय. याच्या आधीही खूप काही आंदोलनं झाली, मोर्चे झाले, परंतु अद्यापपर्यंत ही मागणी मान्य झालेली नाही आणि निश्चितपणानं आमदार या नात्यानं मी पूर्णपणे या मागणीच्या पाठीशी आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं हीच माझी भूमिका आहे. आपल्याला माहिती आहे की मराठा समाज हा बहुसंख्य शेतीवर अवलंबून आहे. मागच्या 40-50 वर्षामध्ये शेतीचं विभाजन झालं आहे, छोटे छोटे वाटण्या झाल्या आणि त्या वाटण्यामुळं आजची शेतकऱ्यांची परिस्थिती फार हलाखीची आहे. जमीन मोठ्या प्रमाणात, अत्यल्प प्रमाणात आज शेतकऱ्याकडे राहिलेली आहे आणि त्यामुळं त्याच्यातच भर म्हणून दुष्काळासारखं संकट वारंवार मराठवाड्यातल्या शेतकऱ्यावर येतं. एक जे काही शेतीमध्ये खर्च केलेला आहे तोही भरून निघत नाही आणि त्यामुळं निश्चितच मराठा समाजाच्या मध्ये एक प्रकारचं वैफल्य आहे आणि त्या वैफल्यामुळं कुठंतरी आरक्षणाचं भूमिका मराठा समाजाने घेतलेली आहे असं मला वाटतं आणि ही मागणी अतिशय रास्त आहे. विदर्भातल्या शेतकऱ्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र सहज उपलब्ध होतं. काही प्रमाणात कोकणामध्ये सुद्धा हे कुणबी समाजाचं प्रमाणपत्र दिलं जातं, परंतु दुर्दैवानं मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग हा याच्यापासून वंचित राहिलेला आहे आणि त्यामुळं ही मागणी जरांगे पाटलांनी उचलून धरलेली आहे. त्यासाठी त्यांनी उपोषण केलं आहे. संपूर्ण मराठा समाज आज त्यांच्या नेतृत्वाखाली एकवटलेला आहे, अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसतं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सातत्यानं मराठा समाजाला सांगतायत की आम्ही आरक्षण देणार आहोत.
मला म्हणजे निश्चितपणानं खात्री आहे की एकनाथराव शिंदे जो मराठा समाजातील व्यक्ती आहे आणि अतिशय संघर्षमय त्यांचं जीवन राहिलेलं आहे, अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून ते वर आलेले आहेत. त्यामुळं त्यांना निश्चितच मराठा समाजाचे दुःख वेदना या त्यांना माहिती आहेत आणि निश्चितपणानं या तिघांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळेल अशी मला स्वतःला खात्री वाटते.
मला सांगा दादा, आता सकल मराठा समाजाच्या वतीनं विद्यमान जे आमदार आहेत ते कुठल्याही पक्षाचे असू द्यात, प्रत्येक तालुक्यात जिल्ह्यात सकल मराठा समाजाचा एक रोष आहे की तुम्ही राजीनामे द्या, राजीनामे द्या. तर एक राजीनामे देऊन प्रत्येकच आमदारांनी, आता तुमच्यासुद्धा राजीनाम्याची मागणी होती तालुक्यातून, विविध प्रकारच्या ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहेत की दादा तुम्ही राजीनामा द्या समाजाच्या विषयी, तर राजीनामा देऊन हा प्रश्न मिटणार आहे का? का सर जर सकल समाजात जे मराठा समाजाचे आमदार आहेत त्यांनी जर राजीनामे दिले तर म्हणजे सकल मराठा समाजाची अशी भावना की यांनी जर राजीनामे दिले तर कुठंतरी सरकारला दबावात येऊन सरकार आरक्षण देईल, याविषयी आपलं काय मत आहे?
नाही, याच्यापूर्वीसुद्धा दोन वेळेला आरक्षण दिलं गेलं होतं. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना एकदा आरक्षण दिलं, ते आरक्षण हायकोर्टात काही टिकलं नाही, त्यामुळं त्यावेळेस त्या सरकारला माघार घ्यावी लागली या आरक्षणातून. नंतर दुसऱ्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनीही आरक्षण दिलं, ते आरक्षण हायकोर्टात टिकलं, परंतु सुप्रीम कोर्टात परत गेल्यानंतर ते आरक्षण टिकलं नाही. म्हणजे जो हा प्रश्न आहे आरक्षणाचा, तर त्याच्यामध्ये ते कायद्याने टिकलं पाहिजे हा सुद्धा सरकारच्या पुढं गंभीर पेच आहे. आरक्षण द्यायची मानसिकता आहे, परंतु शेवटी आरक्षण दिल्यानंतर ते कोर्टातही टिकलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आता या सरकारने निवृत्त न्यायाधीश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे. ती समिती पुरावे गोळा करते. आपल्या बीड जिल्ह्यातही 2 दिवसापूर्वी समिती येऊन गेली आणि निश्चितपणानं या समितीच्या माध्यमातून मराठ्यांना कोर्टात टिकेल असं आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे आणि निश्चितपणानं तो यशस्वी होईल अशी मला या ठिकाणी मला खात्री वाटते.
नाही, ते वारंवार राजीनाम्याची मागणी करतोय सकल मराठा समाज की बाबा विशेषतः मराठा आमदारांनी राजीनामे द्या, राजीनामे द्या, तर त्याविषयी थोडक्यात.
नाही, आज काही पेपरमध्ये जरांगे पाटील साहेबांनी जी काही भूमिका घेतली ती आलेली होती.
लोकप्रतिनिधींना राजीनामे द्यायची गरज नाही, उलट त्यांचं म्हणणं आहे की ह्या लोकप्रतिनिधींनी सरकारवर दबाव आणावा. तसं राजीनामे देणं समाजासाठी ही काय फार मोठी गोष्ट नाही. कधीही राजीनामे द्यायची आमची तयारी आहे, परंतु शेवटी जो मुख्य प्रश्न आहे आरक्षणाचा तो सॉल्व्ह झाला पाहिजे असं मला वाटतं.
आत्ताच तुम्ही म्हणलात की लोकप्रतिनिधींनी सरकारवर दबाव आणा असं जरांगे पाटलाचं मत आहे. तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण सरकारवर दबाव आणण्यासाठी कुठला प्रयत्न करणार आहात किंवा कुठली आपली अशी योजना किंवा काही रणनीती ठरली आहे का?
नाही, आम्ही तर ज्यावेळेस मुंबईला जातो दर 8-15 दिवसातून, त्यावेळेस सगळ्यांनाच आमच्या भेटीगाठी होतात आणि त्या भेटीगाठीमध्ये चर्चेमध्ये आम्ही त्यांना हे आरक्षणाचा प्रश्न ताबडतोबीनं सॉल्व्ह झाला पाहिजे अशी भूमिका आम्ही त्यांच्यासमोर मांडलेली आहे. सरकार निश्चितपणानं आरक्षण द्यायचं या बाजूचं आहे त्याच्यामध्ये, परंतु ते टिकणारं आरक्षण मिळावं अशी सरकारची भावना आहे आणि त्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री प्रयत्न करते. लवकरच हा प्रश्न मिटेल असं आम्हाला वाटतं.
आज आता बघितलं तर आज माजलगावला ठिकठिकाणी तालखेड फाटा असेल, सावरगाव असेल, मग प्रचंड प्रमाणात टायर जाळणे, रोष समाजाचा. आता माजलगावचा मोंढासुद्धा बंद आहे, पूर्ण माजलगाव बंद आहे, मी येताना बघितलं. तर मराठा समाजाची जी भावना तीव्र झाल्या, तर तुम्ही या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून या तालुक्यातील मराठा समाजाला काय आव्हान कराल?
नाही, मी लोकप्रतिनिधी म्हणून एवढंच सांगेन की आपल्या भावना तीव्र आहेत याची आम्हालासुद्धा कल्पना आहे. हा प्रश्न अनेक वर्ष रेंगाळत पडलेला आहे, परंतु शेवटी शासनाची सकारात्मक भूमिका बघून मला सर्वच आंदोलकांना विनंती करायची की शासन काही थोडा वेळ मागतोय, तो वेळ आपण शासनाला द्यावा आणि निश्चितपणानं जर आरक्षण मिळालं नाही, ही मागणी जर सरकारने मान्य केलेली नाही, तर समाज जसं म्हणेल तसं आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं आमची भूमिका घेऊ.
तर अशा प्रकारे आपण बघितलं, माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय दादांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया मांडलेली आहे. मी लक्ष्मण काठोडे, रयत वार्ता न्यूज, कॅमेरामन अतुल काठोडेसह माजलगाव.